दोडामार्ग शहरात मोकाट गुरांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चाललेला आहे. ही मोकाट गुरे रस्त्यावर दिवसेंदिवस रात्र या ठिकाणी ठाण मांडून बसतात. त्यामुळे वाहन चालक व पादचारी यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. नगरपंचायतने या ठिकाणी काही वर्षापूर्वी कोनवाडा या ठिकाणी तयार केला होता. या कोनवाड्यात ही मोकाट गुरे या त्या ठिकाणी बांधून ठेवण्यात आली होती. मात्र कोनवाड्याचा विषय जैसे थे पडलेल्यामुळे ही मोकाट गुरे जे आहेत ही रस्त्यावर आज फिरताना दिसत आहेत. कसंही दोडामार्गचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांना या संदर्भात विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की दोडामार्ग शहरात जी फिरणारी जी मोकाट गुरे होती ही आज बऱ्यापैकी कमी झालेली आहे. सध्या 30%पर्यंत ही मोकाट गुरे या ठिकाणी राहिलेले आहेत. या गुरांना बांधण्यासाठी आपण नगरपंचायतच्या मार्फत एक नवीन कोनवाडा या ठिकाणी बांधणार आहोत. यासाठी निधीही मंजूर झालेला आहे. साधारण 30 लाख रुपये यासाठी निधी मंजूर झालेला आहे. लवकरच हा प्रश्न हाती घेऊन मोकाट गुरांचा जो प्रश्न आहे हा मिटवणार असल्याचे त्यांनी सांगितले.